नमस्कार. संत तुकाराम अभंग एक भावगंधित प्रवास या आपल्या सिरीजच्या चौथ्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या ह्या प्रवासाचा पुढचा टप्पा गाठतोय. तुकाराम महाराजांच्या अभंगरूपी अमृताचा आज आहे चौथा भाग. मग विठोबाच्या प्रेमाने भरलेल्या या अद्वितीय विश्वात तुम्ही सुद्धा रमलात ना? आज आपण पुन्हा एकदा त्या शब्दांमध्ये डोकावणार आहोत ज्यांनी अनेक पिढ्यांना श्रद्धेची, प्रेमाची, समर्पणाची वाट दाखवली. प्रत्येक अभंगात लपलेलं प्रेम, भक्ती, साधनेचं गूढ उलगडताना येणारा जो अनुभव आहे तो शब्दात व्यक्त करण्याजोगा नाहीच. हा अनुभव फक्त अंतःकरणाने समजून घेता येईल. मागच्या भागांमध्ये, मागच्या सगळ्याच भागांमध्ये जे अभंग आपण बघितले त्यातला गोडवा आपण अनुभवलाच. याही भागात आपण अधिक खोल, अधिक गहन अशी अनुभूती घेणार आहोत. या प्रत्येक अभंगात असं काहीतरी आहे जे हृदयाला स्पर्श करून जातं आणि जीवनाकडे बघण्याची एक सुंदर दृष्टी आपल्याला देऊन जातं. चला तर मग पुन्हा डोळे मिटून मन शांत करून त्याचं नामस्मरण करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जेथे देखे तेथे तुझीच पाऊले, विश्व अवघे कोंदाटले, रूपगुण नाम अवघा मेघश्याम, वेगळे ते काय उरले. जाता लोटांगणी अवघीच मेदिनी, सकळ देव पाठ झाले, सदा सर्व काळ सुदिन सुवेळ, चित्त प्रेमे असे धाले. अवघा आम्हा तूच झालासी देवा, संसार हेवा कामधंदा, न लागे जाणे कोठे काहीच करणे, मुखी नाम ध्यान सदा. झाल्या तीर्थरूप बावी नदी कूप, अवघे गंगा जळ झाले, महाल मंदिरे नाड्या तनघरे, झोपड्या अवघी देवालये. ऐके कानी त्या हरिनाम ध्वनी, नाना शब्द होते झाले, तुका म्हणे आम्ही या विठोबाचे दास, सदा प्रेम सुखे धालो रे. tukaram maharaj म्हणतायत की देवा, माझ्या दृष्टीला आता दुसरं काहीही दिसत नाही. जिथे नजर टाकतो तिथे फक्त तुझीच पावलं दिसतात. संपूर्ण विश्व तुझ्या रूपाने, गुणाने आणि नामाने भरून गेलंय. मेघासारखं श्यामवर्णीय तुझं अस्तित्व सगळीकडे पसरलंय. मी कुठेही दंडवत घातलं, लोटांगण घातलं तरी अवघ्या पृथ्वीवर मला तूच दिसतोयस. प्रत्येक वेळ ही मला सुवेळ म्हणजे चांगलीच वेळ आहे असं वाटतंय. माझ्यासाठी आता प्रत्येक क्षण सुदिन झाला आहे, प्रत्येक वेळ शुभ आहे, कारण माझं चित्त तुझ्या प्रेमाने चिंब भिजून गेलंय. देवा, आता तूच आमचा सर्वस्व झालायस. संसार, काम, धंदा या गोष्टींचा आता काहीही हव्यास राहिलेला नाही.
ना कुठे जाण्याची गरज उरली आहे, ना काही वेगळं करण्याची आवश्यकता वाटतीये. फक्त मुखी तुझं नाम आहे. विहिरी, नद्या, आड या सर्वांचं पाणी आता आम्हाला तीर्थरूप झालंय, जणू गंगाजलच. महाल, मंदिरं, झोपड्या, नाड्या, माड्या सर्व गोष्टींमध्ये आम्ही फक्त आणि फक्त तुझं देवालय बघतोय. कुणी काही बोललं तरी कानात फक्त हरिनामाचा नाद भरतो. सर्व नाद, सर्व शब्द एकच अनुभव देतो. अखेरच्या ओळीत तुकाराम महाराज म्हणतायत की आम्ही विठोबाचे दास झालो आहोत आणि त्या सेवाभावातच आम्ही सदा सर्व काळ प्रेमाने न्हावून निघत आहोत. हेच आमचं खऱ्या अर्थाने सुख आहे. पुढील अभंग. तुझ ऐसा कोणी न देखे उदार, अभयदानशूर पांडुरंगा, शरण येती त्याचे न विचारिसी दोष, न मागता त्यास अढळ देसी. धावसी आडणी ऐकोनिया धावा, कैवारे देवा भक्तांचिया, दोष त्यांचे जाळी कल्पकोटीवरी, नामासाठी हरी आपुलिया. तुका म्हणे तुझ वाणू कैशा परी, एकमुख हरी आयुष्य थोडे. भावार्थ बघूया. तुकाराम महाराज म्हणताय, तुझं ऐसा कोणी न देखे उदार, अभयदानशूर पांडुरंगा. देवा, तुझ्यासारखा उदार, दयाळू, कृपावंत मी कोणीही पाहिलेला नाही. तू अभयदान देणारा आहेस. जो तुझ्या आश्रयाला येतो त्याला तू निर्भय करतोस. शरण आलेल्यांचे दोषही तू पाहत नाहीस, त्यांना अढळपद देतोस. कोणतीही अट न घालता, कोणताही दोष न पाहता केवळ भक्तीच्या भावनेवर तू त्यांना मुक्तीचं, शाश्वत समाधानाचं वरदान देतोस. भक्त संकटात असताना तू धावून जातोस. जेव्हा केव्हा भक्त अडचणीत येतो, संकटात अडकतो कुठल्या, तेव्हा तू देवा स्वतः धावत येतोस आणि भक्तांचं रक्षण करतोस, त्यांचा आधार होतोस असं म्हटलंय. नामासाठी भक्तांचे लाखो दोष तू जाळून टाकतोस. म्हणजे भक्तांच्या तुझ्यावर असलेल्या निस्सीम प्रेमासाठी तू त्यांचे अगणित दोष सुद्धा पुसून टाकतोस, त्यांना क्षमा करतोस. शेवटची ओळ, तुका म्हणे तुझं वाणू कैशा परी, एकमुख हरी आयुष्य थोडे. tukaram maharaj म्हणतायत की देवा, एका तोंडाने आणि या थोडक्या आयुष्यात तुझ्या महिम्याचं पूर्ण वर्णन करणं शक्यच नाहीये रे. तुझी महती, तुझी कृपा इतकी महान आहे की शब्द सुद्धा अपुरे पडतात. पुढचा अभंग. काय तुझे उपकार पांडुरंगा, सांगो मी या जगा माझे आता, जतन हे माझे करुनी संचित, दिले अवचित आणोनिया. घडल्या दोषांचे न घालीच भरी, आली यास थोरी कृपा देवा, नव्हते ठाऊके ऐकिले नाही, न मगता पाही दान दिले. तुका म्हणे याच्या उपकारासाठी, नाही माझे गाठी काही एक. tukaram maharaj म्हणतायत की देवा, तुझे उपकार किती सांगू. हे पांडुरंगा, तुझे जे तू जे केलेले उपकार आहेस त्यांची गणतीच करणं शक्य नाही आहे. या जगामध्ये तुझे उपकार पूर्णपणे कोणीही सांगू शकत नाही, ते शक्यच नाही आहे. तू माझं संचित जतन केलंयस आणि अनपेक्षितपणे मला फळ दिलंयस. मी पूर्वजन्मी काहीतरी सत्कर्म केलं असेल, ते तू जपून ठेवलंस आणि योग्य वेळी त्याचं फळ माझ्या हाती दिलंस. माझ्या दोषांची तुला पर्वा नाही आहे. माझ्याकडून कितीही चुका घडल्या तरी तू त्यांना धरून बसत नाहीस.
माझं काहीही ज्ञान नव्हतं, काही तयारी नव्हती, मी काही ऐकलं नव्हतं, मी काही मागितलंही नव्हतं, तरी देवा तू मला स्वतःहून अमोल दान दिलंस. तुकाराम महाराज म्हणतायत की या उपकारांना फेडण्याजोगं माझ्याकडे काहीही नाही. देवा, तुझ्या या अमाप उपकारांची परतफेड करण्यासाठी खरंच रे माझ्याकडे काहीच नाही, ना सामर्थ्य ना साधन. ह्या अभंगाचा गाभा असा आहे की पांडुरंगाची कृपा संपूर्णपणे अनाहत आहे. भक्ताने काही मागितलं नाही मागितलं तरी सुद्धा तो सगळं काही मुक्त हस्ते देतो. चुका, अज्ञान कितीही असलं तरी देवाला आपल्या भक्तावर प्रेम असतंच. भक्त फक्त हात जोडतो, बाकी सगळं काही देव स्वतः करतो.
तुकाराम महाराजांच्या एका एका अभंगातून आपल्या हृदयात एक वेगळंच विश्व आकार घेत आहे, ज्या विश्वात ना गर्व आहे ना अहंकार, फक्त आहे ते म्हणजे नितळ प्रेम, नितांत श्रद्धा. भक्तिरसाच्या ह्या वाटचालीत आपला विठोबा सुद्धा आपल्याला पावलोपावली सोबत करतोच आहे. चला मग त्याच्या चरणाशी मनोभावे नतमस्तक होऊया आणि ह्या अभंगरूपी प्रेमयात्रेत आपलं स्थान अजून पक्क करूया. भेटूया पुढच्या भागात. तोवर हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.